नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा, मी ही बाही तयार करून घेतली होती आणि एक्स्ट्राचा कपडा कट करता करता इथे बाहीला कट लागला आणि इथे बाहीला थोडासा कट लागल्यामुळे बाहीचा बघा तुम्ही फिनिशिंग निघून गेलेली आहे. तरीसुद्धा मी त्याला कवर करण्यासाठी थोडंसं रफ केलेलं आहे, परंतु इथे बाहीला हे दिसत आहे, व्यवस्थित रफ झालेलं नाही आहे. तर त्यामुळे मी आता इथे काय करणार आहे, तर बघा मी एक बाही अगोदर रेडी करून ठेवलेली होती, याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरसुद्धा करणार होते. इथे मी ही बाही तयार केलेली आहे आणि याला एकच लेस मी लावून घेतलेली आहे. तर आता मला दुसऱ्या बाहीला थोडासा कट लागल्यामुळे आता काय करायचं आहे बघा, इथे मी आता डबल लेस लावून घेणार आहे, जेणेकरून मी हे रफ केलेलं आहे ते दिसणार नाही बाही फिनिशिंगमध्ये आणि छान डिझाईनमध्ये दिसेल. विशेष म्हणजे हा ब्लाऊज आहे ब्राईडचा, त्यामुळे खूपच टेन्शनची गोष्ट आहे ही. तुमच्यासोबतसुद्धा असा प्रॉब्लेम कधी होऊ शकतो, त्यामुळे मी विचार केला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा आणि तुम्हालासुद्धा कधी प्रॉब्लेम आला तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे काहीतरी ट्रिक वापरून तुमची जी झालेली चूक आहे ती सुधारू शकता. तर इथे बघा आता मी लेस लावून घेणार आहे याला. ती मी दुसरी बाही तयार केलेली दाखवलेली आहे, तर त्याप्रमाणे एक लेस याला लावून घेणार आहे आणि त्यानंतर साईडने सुद्धा लेस लावणार आहे. तुमच्याकडून सुद्धा अशा चुका कधी कधी होत असतील तर तेव्हा अशा प्रकारे काहीतरी आयडिया करायची आणि वेगळ्या प्रकारची काहीतरी डिझाईन बनवायची, काहीतरी वेगळं करायचं आहे आणि त्याला आपल्याला हाईड करून टाकायचं आहे. तर इथे बघा मी लेस लावून घेत आहे. आता जिथून बाही आपली कट झालेली आहे, थोडीशी दिसत आहे रफ केलेलं, तिथून मी ही सरळ रेषा ओढून घेत आहे दुसरी लेस लावण्यासाठी. तर अशा प्रकारे सरळ रेषा ओढली आहे आणि इकडच्या साईडने सुद्धा एक रेषा ओढून घेत आहे मी सेम अंतरावरती. आणि आता याला डबल लेस लावून घ्यायची आहे, म्हणजे बाहीची डिझाईनसुद्धा दिसेल आणि जे माझ्याकडून चूक झाली तीसुद्धा ओळखायला येणार नाही. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील, असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हालासुद्धा नवीन व्हिडिओ असेच बघायला मिळत राहतील. तर इथे बघा या दुसऱ्या बाहीवरती ठेवून मी अशा प्रकारे हे हे करून घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही साईडने सेम रेषा आपल्या ओढून झालेल्या आहेत आणि याच्यावरती आता ही लेस लावून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही डबल लेस लावलेली आहे आणि जे इथे रफ केलेलं होतं ते सुद्धा दिसत नाहीये. तर आता दुसऱ्यासुद्धा बाईला सेम डबल लेस लावून घ्यायची आहे आणि डिझाईन आपली थोडीशी चेंज करून घ्यायची आहे. तर हे इथे बघा रफ केलेलं बिलकुल दिसत नाहीये आणि बाहीची डिझाईनसुद्धा खूप छान वाटत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कोणती डिझाईन तुम्हाला छान वाटली अगोदरची वन साईड लेसची की डबल लेसची नक्की सांगा. Thank you.